राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं आज 26वा वर्धापन दिन साजरा केला. या वर्धापन दिनानिमित्त पक्षानं पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात मेळावा आयोजित केला. या मेळाव्याला संबोधित करताना पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी मोठं वक्तव्य केलं. पाटील यांनी पक्षाचे सर्वेसर्वा sharad pawar यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं अशी विनंती केली आहे. तसंच आता नव्या चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे असंही सुचवलंय. दरम्यान पाटलांच्या भाषणानंतर sharad pawar आणि supriya sule यांनी यावर प्रतिक्रिया दिली.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचं.
जयंतरावांनी माझ्याकडे सांगितलेलं आहे की आता नव्या पिढीला संधी द्या, तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागे उभे राहूया. मी एवढंच सांगू इच्छितो की प्रमुख सहकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांच्याशी या विचाराशी आम्ही सुसंवाद साधू आणि सामूहिकपणानं या संदर्भाचा निर्णय घेऊ.
नवा चेहरा नेमका कोण असावा असं तुमच्या मनात कुठला चेहरा?
अजून चर्चाच नाही ना, चर्चाच नाही, निर्णयच नाही तर कसा घेणार?
पण हा निर्णय तरी पवार साहेब घेणार आहेत का? हा निर्णय पण पवार साहेबांनी
अहो अहो, राजीनामाच झालेला नाही, ते म्हणले का तसं?
तसं नाही ताई, ताई पवार साहेबांनी म्हणलं होतं की ताई निर्णय घेतील. आता सुप्रिया
नाही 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 नाही, याला तुम्ही मिक्स होताय सगळं, ते तसं नाही म्हणले. जयंतरावांचा विषय वेगळा आहे.
दरम्यान मी राजीनामा दिलेला नाही, मला जे काही बोलायचं होतं ते मी भाषणात बोललोय, मी फक्त माझी इच्छा बोलून दाखवली असा पुनरुच्चार प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी केला.
राजीनामा देणार नव्हतो, मी सांगितलं की ही व्यवस्था जी आहे त्याच्यात नव्या पिढीची लोक आली पाहिजेत, त्यासाठी साहेबांनी योग्य तो निर्णय घ्यावा. साहेब घेतील ना निर्णय.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जयंत पाटलांच्या या सूचक विधानावर तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही पक्ष एकत्र येणार का यावर मिश्किल प्रतिक्रिया दिली आहे. जयंत पाटलांच्या मनात काय आहे हे मला त्यांच्या मनात शिरून जाणून घ्यावं लागेल असं फडणवीस म्हणाले. तर युतीच्या चर्चांबाबतचा निर्णय सांगण्यासाठी माझ्याकडे कोणती वेगळी शक्ती नाहीये, जो काही निर्णय आहे तो पक्षातील प्रमुखच सांगू शकतील असंही फडणवीसांनी म्हटलं.
परत जयंत पाटलांच्या मनात मला शिरावं लागेल आणि सगळ्या जबाबदाऱ्यातनं मुक्त करा असं ते जे म्हणाले ते मुक्त करणारे असं माहिती असल्यामुळे म्हणाले की त्यांच्या मनात काही दुसरं आहे, हे सगळं समजून घ्यावं लागेल.
दोन्ही राष्ट्रवादीचा वर्धापन दिन सोहळा पार पडतो. तिकडे sharad pawar असं म्हणतात की जी फूट पडली या फुटीकडे लक्ष देऊ नका, जोमाने काम करा. गेल्या काही दिवसापासून आपण जर पाहिलं तर दोन्ही पवार एकत्र येतील अशी चर्चा जी आहे ती सुरू होती. कुठेतरी याला पूर्णविराम त्यांनी दिला त्यांच्या भाषणात.
ते एकत्रित येणार की नाही तेच सांगू शकतात. त्यांनी पूर्णविराम दिला की अजून विचार करतायत तेच सांगू शकतात. यातल्या कुठल्याच गोष्टीवर माझ्याकडे अशी शक्ती नाही की त्यांच्या मनामध्ये शिरून त्यांच्या मनातलं जाणून मी तुमच्यापुढे ठेवू शकेन.
तर वर्धापन दिनी जयंत पाटलांनी केलेल्या विनंतीवर निलेश लंकेंनी प्रतिक्रिया दिली आहे. जरा धीर धरा, काहींना खूप घाई झाली आहे, आपलं वय नाही तेवढा नेत्याचा अनुभव असल्याचं लंके म्हणालेत. तर जयंत पाटलांविरोधात एक युवा गट सक्रिय असल्याचा आरोप अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी केलाय. युवा गटाच्या दबावापोटी जयंत पाटलांनी निर्णय घेतला असावा असाही दावा चव्हाणांनी केला.
अरे धीर धरा, काहींना तर लय घाई झाली. अरे आहे ना नेता, अरे आपलं वय नाही तेवढं नेत्याचा अनुभव आहे. नेत्याला राजकारणातलं सगळं फायदे तोटे गणित जुळातात. आपण चाललोय तेवढं बघा ना नेत्याला म्हणून. अरे आपण लय अंड्यात आहेत. आपण ज्यावेळेस हापचेटी हिंडत होतो तेव्हा नेता महाराष्ट्राचं नाही देशाचं राजकारण करीत होता. जरा धीर धरा.
कशा पद्धतीनं जयंत पाटील साहेब मला जबाबदारीतून मुक्त करा अशा पद्धतीची विनंती पवार साहेबांकडे ते करतायत. खरं तर त्यांनी ही विनंती केली आहे की दबावापोटी निर्णय घेतात हा संशोधनाचा विषय आहे, कारण जयंत पाटील साहेबांच्या विरोधात एक युवा गट त्या ठिकाणी सक्रिय झालेला आहे व अनेक वेळा ट्विटरच्या माध्यमातून, बाईटच्या माध्यमातून मीडियाच्या समोर येऊन त्या गटाने जाहीरपणे जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले, ते नाराजी व्यक्त केली होती. स्वतंत्र बैठका ठिकाणी त्या ठिकाणी घेतल्या गेल्या होत्या. आज कदाचित त्या दबावापोटी जयंत पाटील साहेब अशा पद्धतीचं विधान केलं असावं असं माझं मत आहे.